मित्रांनो, सप्टेंबर हा मान्सूनच्या हंगामातला शेवटचा महिना समजला जातो. या संपूर्ण महिन्यातल्या पावसाचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं जाहीर केला आहे. ऑगस्टच्या शेवटी राज्याच्या अनेक भागात पावसानं अक्षरशः धिंगाणा घातला. काही भागात रेकॉर्ड ब्रेक पाऊस नोंदवला गेलाय. आता सप्टेंबर महिन्यात काय होईल? पाऊस सरासरीत पडेल की सरासरी ओलांडून पुन्हा धिंगाणा घालेल? महाराष्ट्रात कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश अर्थात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागांमध्ये प्रत्येक जिल्ह्यात संपूर्ण सप्टेंबरमध्ये पाऊस कसा असेल याचंच उत्तर आज आपण देणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे पावसाबाबत एक धोका सातत्यानं वाढत चाललाय. हवामान विभागानंही ते स्पष्ट केलंय. हा धोका नेमका कोणता याचंही उत्तर आपण या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, संपूर्ण सप्टेंबरच्या पावसाचा आढावा घेताना आपण नेहमीप्रमाणे हवामान विभागानं जाहीर केलेले नकाशे आणि माहितीचा आधार घेणार आहोत. त्याचप्रमाणे हंगामात आजपर्यंत झालेल्या पावसाची आकडेवारीही देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला स्पष्ट करतो, यंदा सप्टेंबर महिन्यामध्ये देशात सरासरीपेक्षा जास्त 109% पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं जाहीर केला आहे. महाराष्ट्रामध्येही अनेक ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल हे पाहतानाच हवामान विभागाकडून व्यक्त होणारा धोका किंवा चिंताही आपण सांगणार आहोत. पण सुरुवातीला यंदाच्या हंगामात ऑगस्ट अखेरपर्यंत प्रत्येक जिल्ह्यात किती पाऊस झालाय याचा थोडक्यात आढावा घेऊ. मित्रांनो, साधारणतः 15 ऑगस्ट नंतर महाराष्ट्रात पाऊस वाढला. त्याचं कारण आपण मागच्या व्हिडिओत स्पष्ट केलं होतंच. ते थोडक्यात सांगायचं झाल्यास मान्सूनच्या काळात देशात पाकिस्तानपासून बंगालच्या उपसागरापर्यंत कमी दाबाची एक द्रोणीय रेषा तयार होत असते. ही रेषा चुंबकाप्रमाणे बाष्प खेचून घेते. उत्तर आणि दक्षिणेकडे सातत्यानं खालीवर होणारी ही रेषा ज्या भागात असेल त्याच्या जवळपास पावसाचं प्रमाण वाढतं. ऑगस्टच्या मध्यावर ही रेषा महाराष्ट्राच्या जवळ असल्यानं पावसाचं प्रमाण वाढलं. 15 ते 20 ऑगस्ट या काळात महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसानं धिंगाणा घातला. कोकण विभागात ऑगस्ट अखेरपर्यंत सरासरीपेक्षा 4% जास्त पाऊस झालाय. त्यात मुंबई परिसर, पालघर, रायगड आणि रत्नागिरीत सर्वाधिक पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राकडे पाहिल्यास 9% जास्त पाऊस नोंदवला गेलाय. नाशिक, कोल्हापूर, पुणे आणि सांगलीत सर्वाधिक पाऊस झालाय. पण सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात अजूनही पाऊस सरासरीत कमी आहे.
पावसात मागं पडलेल्या मराठवाड्यात आता ऑगस्ट अखेरपर्यंत पाऊस सरासरीच्या तुलनेत 9% पुढे गेलाय. धाराशिव, नांदेड, लातूर, बीडमध्ये जास्त तर जालना आणि हिंगोली जिल्ह्यात मात्र पाऊस कमी आहे. विदर्भात सरासरीपेक्षा 4% जास्त पावसाची नोंद झाली आहे. त्यात गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झालाय. अकोला आणि अमरावती जिल्ह्यात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा एकत्रित पाऊस सरासरीपेक्षा जास्त आहे, पण त्याचं वितरण बिघडलंय. काही भागात महिन्याच्या पावसाची सरासरी 4-5 दिवसातच पूर्ण झाली. त्यामुळे या पावसाचा फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त झालंय. आता सप्टेंबरमध्ये प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असेल हे आपण पाहू, पण त्यापूर्वी पावसाबाबत हवामान विभागाने चिंता व्यक्त केलेला धोका कोणता याचं उत्तर देऊ. मित्रांनो, महिन्याच्या पावसाची सरासरी 4-5 दिवसातच पूर्ण होणं म्हणजे धोक्याचा पाऊस. हवामान विभागानं दिलेल्या मोजमापानुसार पाहिलं तर अवघ्या एका तासात 100 मिलीमीटरहून जास्त पाऊस झाला तर ती ढगफुटी ठरते. याच तासाभरात 50 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर तो ढगफुटी सदृश्य पाऊस असतो. मित्रांनो, भारतात अनेक ठिकाणी ढगफुटी होते, त्याचं प्रमाण कायम आहे, पण गेल्या काही वर्षात ढगफुटी सदृश्य पावसाचं प्रमाण झपाट्यानं वाढत असल्याचं दिसतंय. हेच निरीक्षण हवामान विभागानेही नोंदवलंय. हाच धोका पुढील काळातही कायम आहे. त्याचप्रमाणे गेल्या काही वर्षांपासून सप्टेंबर महिन्यात पावसाचं प्रमाण वाढत असल्याचंही दिसून येतंय. त्यामुळे आता आपण सप्टेंबरमधल्या पावसाचा जिल्हानिहाय चित्र पाहू. सप्टेंबरच्या पावसाबाबत हवामान विभागाने जाहीर केलेला देशाचा नकाशा पाहिल्यास निळ्या रंगाच्या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतका पाऊस तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. त्यानुसार देशाचा उत्तर पूर्व भाग आणि दक्षिणेकडच्या काही भागात कमी पावसाची शक्यता आहे, पण इतर भागात सरासरीपेक्षा जास्त किंवा सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राकडे पाहिल्यास अनेक ठिकाणी निळा रंग दिसतोय. काही भागात हिरवा आणि सरासरीपेक्षा कमी पावसाचा पिवळा रंगही दिसतोय. त्यानुसार आपण प्रत्येक जिल्ह्यातल्या पावसाचा आढावा घेऊ, पण सुरुवातीला एक स्पष्ट करतो, ते म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कोकण विभागात रत्नागिरीपासून पालघरपर्यंतचा भाग, उत्तर महाराष्ट्रात नाशिकपासून नंदुरबारपर्यंतचा पश्चिमेकडील पट्टा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या घाट विभागात जोरदार पावसाची शक्यता आहे. पण संपूर्ण सप्टेंबरमध्ये पाऊस कसा असेल याचं उत्तर आता आपण देऊ. कोकण विभागामध्ये सप्टेंबरमधल्या पावसाचा अंदाज पाहिल्यास सरासरीपेक्षा काहीसा कमी पाऊस असेल, पण या विभागात पावसाची सरासरी मुळातच जास्त असल्याने सरासरीपेक्षा कमी पाऊसही इतर भागांपेक्षा जास्त ठरतो. मुंबई परिसर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस तर पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे.
ठाणे जिल्ह्यात मात्र सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिल्यास पुणे, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. पण पुणे जिल्ह्याचा दक्षिण भाग, सातारा जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग आणि सोलापूर तसेच सांगली जिल्ह्याच्या उत्तर भागात पावसाचं प्रमाण थोडंसं जास्त राहण्याचा अंदाज आहे. अहिल्यानगरचा पूर्व भाग आणि सोलापूरच्या मध्य भागात काही ठिकाणी सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्याच्या अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. धुळे जिल्ह्याच्या मध्यवर्ती भाग आणि जळगाव जिल्ह्याच्या पश्चिमेकडील काही ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचं सप्टेंबरच्या पावसाचं चित्र पाहिल्यास अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण विस्कळीत राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याचा अंदाज असला तरी दक्षिण भागात मात्र सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागात पावसाचं प्रमाण कमी राहील, पण जिल्ह्याच्या इतर भागात सरासरी इतक्या पावसाचा अंदाज आहे. बीड आणि लातूर जिल्ह्यातही पाऊस विस्कळीत असेल, म्हणजे या दोन्ही जिल्ह्यांच्या मध्यवर्ती भागात काही ठिकाणी कमी पाऊस असेल, पण बीडमध्ये दक्षिणेकडे काही ठिकाणी जास्त पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यात उत्तरेकडे जास्त तर इतर भागात सरासरी इतका पाऊस असेल. परभणी, हिंगोली आणि धाराशिव या जिल्ह्यात मात्र अनेक ठिकाणी सरासरीपेक्षा काही प्रमाणात जास्त पावसाचा अंदाज आहे. विदर्भामध्ये संपूर्ण सप्टेंबर महिन्यात बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भाचं चित्र पाहिलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात काही भागात म्हणजे प्रामुख्यानं पूर्व भागात पावसाचं प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्येही बहुतांश भागात पावसाची सरासरी जास्त राहण्याचा अंदाज आहे, पण तुलनेने पूर्व विदर्भात पाऊस जास्त राहू शकतो. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत आपण एक महत्त्वाची घडामोड घेऊन येणार आहोत. तोवर चिंतामुक्त पावसासाठी प्रार्थना करूयात. धन्यवाद.